नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. जेव्हा आता ईश्वरी अर्णवचा राग घालवण्यासाठी अनेक असे उपाय करत असते, अर्णव कशामुळे खुश होईल त्यासाठी ती अर्णवचं मन जिंकण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि मात्र ती आता आपल्या आईबद्दल झालेला जो काही गैरसमज आहे आणि तिच्याबद्दल जो काही अर्णवचा गैरसमज झालेला आहे म्हणून अर्णवला खुश करण्यासाठी ती अर्णवच्या आवडत्या गरम गरम पुऱ्या आणि भाजी बनवते. अर्णव मात्र रागाने जेवायला अगदी पुरीचा एक घास घ्यायला जातो तेव्हा पुरीची वाफ जी काही आहे ती अर्णवच्या हाताला लागते आणि त्याचा चटका बसतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की बघा सर, वाफ असो किंवा राग असो, मनातून मात्र काढून टाकली नाही तर त्याचा अगदी भडका होणारच आणि चटका शेवटी मनाला किंवा असो किंवा हाताला असो कुठेतरी बसणारच. अर्णव रागाने ईश्वरीकडे पाहत असतो. तर आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, तुमचा जो काही गैरसमज झालेला आहे तर तो मात्र मी अगदी दूर करून दाखवणारच आणि शेवटी तुमचं मन मी जिंकून दाखवणारच. काही झाले तरी आता जे सत्य आहे ते तुमच्यासमोर येणार आणि तुमचा जो काही गैरसमज आहे तर ते जे म्हणजे दूर करून मी तुमचं मन लगेच जिंकेल. बघतच राहा, मी सुद्धा नावाची मिस इंदोर नाही. तेव्हा आता अर्णवचा झालेला गैरसमज दूर करण्यासाठी ईश्वरी काय आता नवीन प्लॅन करते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करत राहा आणि असेच डेली अपडेट्स आणि नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.